नमस्कार, मी संजय मित्रगोत्री. ऑडिओ वाचनालयमध्ये आपलं स्वागत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आत्मचरित्र अर्थात माझी आत्मकथा या पुस्तकाचं हे audio book आहे. आपणास हे audio book आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भाग तीन. त्यांनीच मला शिकवलं. आमचे वडील मास्तर होते. ईस्ट इंडिया कंपनीचा एक चांगला नियम होता. तो पुढं पाळला गेला नाही हे आमचं दुर्दैव होय. नियम म्हणजे कंपनी सरकारच्या सैन्यातल्या दरोबस्त सैनिकाला सक्तीचं शिक्षण दिलं जात असे आणि सैनिकांच्या मुलामुलींसाठी दिवसाच्या शाळा असून प्रौढ लोकांसाठी रात्रीच्या शाळा असत. प्रत्येक पलटणीसाठी स्वतंत्र शाळा असत. अशा एका शाळेमध्ये माझे वडील चौदा वर्ष हेडमास्तर होते. सैनिकांसाठी चांगले शिक्षक तयार करण्यासाठी पुण्याला एक नॉर्मल शाळा होती. त्या नॉर्मल शाळेत माझ्या वडिलांनी मास्तरकीचा डिप्लोमा मिळवला होता. त्यांची शिकवण्याची पद्धत फार वाखाणण्यासारखी होती. त्यामुळं आमच्या वडिलांच्यामध्ये शिक्षणाविषयी आवड आणि आस्था निर्माण झालेली होती. आमच्या घरातल्या बायका मुलांनासुद्धा उत्तम लिहिता वाचता येत होतं. इतकंच नव्हे तर पांडव प्रताप, रामायणासारखे ग्रंथ वाचून त्यावर निरूपण करण्याची शक्तीही वडिलांच्या प्रोत्साहनानं माझ्या बहिणीला मिळालेली होती. ते स्वतः कबीरपंथी असल्यानं त्यांना कितीतरी भजनं आणि अभंग तोंडपाठ असत. मी संस्कृत शिकावं अशी त्यांची फार इच्छा होती. पण ही त्यांची इच्छा सफल झाली नाही. त्याला एक कारण झालं ते असं, माझा थोरला भाऊ सातारा इथं असताना इंग्रजी चौथीत आला तेव्हा त्यानंही संस्कृतचा अभ्यास करावा आणि चांगलं विद्वान व्हावं अशी त्यांची फार इच्छा होती. पण आमच्या संस्कृत मास्तरांनी अस्पृश्यांच्या पोरांना संस्कृत शिकवणार नाही असा हट्ट धरल्यामुळं माझ्या भावाला अगदी निरुपाय म्हणून पर्शियन भाषा शिकणं भाग पडलं. हे मास्तर वर्गात आमची हेटाळणी करत, त्यामुळं मनावर एक प्रकारचा वाईट परिणाम होत असे. पुढं मी सुद्धा जेव्हा चौथ्या इयत्तेत आलो तेव्हा आमच्या संस्कृतच्या मास्तरांचा हट्ट मलाही भोवणार हे नक्की माहिती असल्यामुळं मला पर्शियन भाषेकडंच निरुपायानं धाव घेणं भाग पडलं.
मला संस्कृत भाषेचा अत्यंत अभिमान आहे आणि ती मला चांगली यावी अशी अजूनही माझी इच्छा आहे. आता स्वतःच्या मेहनतीनं मी थोडंसं संस्कृत वाचू समजू शकतो, नाही असं नाही, पण त्या भाषेत पारंगत व्हावं अशी माझ्या अंतःकरणात तळमळ आहे. तो सुदिन कधी उगवेल तो खरा. मी जरी पर्शियन भाषेचा चांगला अभ्यास केला असला तरी मला शंभरपैकी नव्वद पंच्याण्णव मार्क्स मिळत असले तरी हे कबूल करायला हवं की संस्कृत वाङ्मयापुढं पर्शियन वाङ्मय अगदी फिकं आहे. संस्कृत वाङ्मयात काळा संस्कृत वाङ्मयात काव्य आहे, काव्यनिर्मिती आहे, अलंकारशास्त्र आहे, नाटकं आहेत, रामायण महाभारतासारखी महाकाव्य आहेत, तत्त्वज्ञान आहे, तर्कशास्त्र आहे, गणित आहे. आधुनिक विद्येच्या दृष्टीनंही संस्कृत वाङ्मयात सर्व काही आहे. पण अशी स्थिती पर्शियन वाङ्मयात नाही. संस्कृतचा अभिमान आणि संस्कृत भाषा आपल्याला चांगली अवगत असावी याविषयी माझ्या अंतःकरणात विलक्षण तळमळ असतानाही शिक्षकांच्या कोत्या वृत्तीमुळं आणि संस्कृचित संकुचित दृष्टिकोनामुळं मला संस्कृत भाषेला मुकावं लागलं. आमच्या वडिलांची घरची शिस्त कडक आणि फौजी असल्यामुळं मला त्यांच्या कडकपणाचा फार कंटाळा येई. आता मला वाईट वाटतं की माझ्या वडिलांच्या तळमळीप्रमाणे मी अभ्यास केला असता तर मला मुंबई विश्वविद्यालयातल्या एकूण एक परीक्षेत दुसरा वर्ग तरी मिळवणं काही अशक्य झालं नसतं. पण त्यावेळी त्यांच्या तळमळीचा अर्थ कळत नसे, म्हणून आमच्या मागं ते अभ्यासाचं विनाकारण टुमणं लावतात असं आम्हाला वाटायचं. त्यांना गणिताचा भारी नाद असे. गोखल्यांच्या अंकगणितातला एकूण एक उदाहरणं त्यांनी सोडवून चांगल्या सुबक अक्षरात एका मोठ्या वहीत उतरून ठेवली होती. इच्छा ही की ती वही मी वेळोवेळी वाचून पाहावी आणि गणित विषयात खूप हुशारी मिळवावी, त्याचप्रमाणे उत्तम तऱ्हेनं पास व्हावं याविषयी त्यांनी माझी किती काळजी वाहिली असेल याची कुणाला कल्पनासुद्धा यायची नाही. इंग्रजी शिक्षणासाठी पुढं आम्ही मुंबईला आलो आणि मी मराठा हायस्कुलात शिकू लागलो. पहिल्यानं घरची स्थिती बऱ्यापैकी होती, पण मुंबईची राहणी आणि कुटुंबात बरीच माणसं सांभाळायची, त्यामुळं मला लागतील ती पुस्तकं आणून देणं हे आमच्या वडिलांच्या आटोक्याबाहेरचं असे. तरी पण होईल ती झीज सोसून ते माझ्या सुखसोयींची तरतूद करायला नेहमी तयार असत. ही गोष्ट मला आठवली म्हणजे मला माझ्या वडिलांचा अत्यंत अभिमान वाटतो. असा प्रेमळ पिता फार थोड्यांना लाभत असेल.
माझं मन मला नेहमी ग्वाही देत असतं, पण माझ्या अल्लड स्वभावामुळं मला त्यावेळी त्यांच्या प्रेमळपणाची किंमत कळाली नाही. मला पहिल्यापासूनच शाळेच्या अभ्यासाकडं दुर्लक्ष करून इतर पुस्तकं वाचण्याचा भारी नाद असे, पण ते माझ्या वडिलांना माहिती नव्हतं. त्यांचं म्हणणं असे की शाळेचा अभ्यास हा अगदी चोख केला पाहिजे, मग हवं असल्यास इतर वाचन करावं. मराठीप्रमाणेच त्यांना इंग्रजी भाषेचा पण अभिमान होता. त्यांना इंग्रजी शिकवण्याचीही भारी हौस होती. ते मला नेहमी सांगत, हॉवर्डची पुस्तकं तोंडपाठ करून टाक. त्याचप्रमाणे तर्खडकरांची भाषांतर पाठमालेची तीन पुस्तकं पण त्यांनी माझ्याकडनं पाठ करवून घेतली. मराठी भाषेतल्या शब्दांना योग्य इंग्रजी प्रतिशब्द शोधून काढायला आणि त्यांचा योग्य ठिकाणी उपयोग करायलाही माझ्या वडिलांनीच मला शिकवलं. मी इंग्रजी चांगलं बोलतो आणि लिहितो अशी थोडी बहुत ख्याती आहे असं मला वाटतं, पण योग्य शब्दांचा तोल तोलून उपयोग कसा करावा हे माझ्या वडिलांनी मला जसं शिकवलं तसं इतर कुणाही मास्तरांनी शिकवलं नाही. तर्खडकरांच्या पुस्तकातनं उलटसुलट शब्द विचारून ते माझ्या ज्ञानाची नेहमी चाचणी करत. त्याचप्रमाणे इंग्रजी वाक्प्रचार आणि योग्य भाषाशैली कशी वापरावी हेही त्यांनीच मला शिकवलं.